अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भक्तांनो, उद्या पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून श्रावण महिना चालू होणार आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्याविषयी माहिती घेणार आहोत. श्रावण महिना हा हिंदू पंचांगातील अत्यंत पवित्र आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा महिना आहे. विशेषतः भगवान शंकर यांच्या भक्तासाठी हा महिना अत्यंत पूजनीय मानला जातो. श्रावण हा हिंदू पंचांगानुसार वर्षातील पाचवा महिना आहे. हा महिना प्रामुख्याने पावसाळ्याच्या मधात येतो. साधारणतः जुलै ऑगस्ट महिन्यात श्रावण महिना शिवभक्ती, व्रत, उपास आणि पावित्र्याचा काल मानला जातो. श्रावण हा शब्द श्रवण या शब्दापासून तयार झाला आहे. म्हणजेच श्रवण ऐकणे व ध्यान म्हणजेच भजन, कीर्तन, उपदेश ऐकणे आणि मन एकाग्र करणे. समुद्रमंथनातून भगवान शंकराने हलाहल विषाचे पान केले ते या महिन्यातच झाले असे मानले जातो. यामध्ये लोक उपवास, जल अभिषेक, बेलपत्र अर्पण करतात, मंत्रोच्चार व पूजा करतात. या दिवशी भगवान शिवाची विशेष पूजा केली जाते. अनेक भक्त संपूर्ण महिना उपवास करतात, तर कोणी सोमवार उपवास करतात. काही स्त्रिया सौभाग्यप्राप्तीसाठी सोळा सोमवार व्रत सुद्धा करतात. श्रावण महिन्यात वेगवेगळे सण मोठ्या उत्साहात साजरे होतात, जसे की नागपंचमी, रक्षाबंधन, दहीहंडी असे बरेच सण साजरे होतात. तर दक्षिण भारतात वरलक्ष्मी व्रत विशेष पूजनीय मानला जातो. स्त्रिया सौभाग्य, धन, आरोग्य आणि सुखासाठी लक्ष्मी देवीची पूजा करतात.
या महिन्यात सात्विक आणि उपासकीय आहार घ्यावा. कांदा, लसूण, मांसाहार वर्ज्य मानावा. उपवासात साबुदाणा, फळ, दूध, फराळाचे पदार्थ, शेंगदाणेचा वापर करावा. पावसाळ्यामुळे संसर्गजन्य रोग वाढतात, त्यामुळे शाकाहार, उपवास व स्वच्छता उपयुक्त ठरते. मानसिक शांतता आणि आत्मिक समाधान मिळते. भक्ती, ध्यानधारणा यामुळे मन एकाग्र राहते. श्रावण महिन्यात रुद्राभिषेक, शिवलिंग जलाभिषेक, महामृत्युंजय जप, मंत्र, महादेवाची आरती करावी. शिवपुराण वाचावे. har har Mahadev, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. प्राचीन काळात एक सुंदर, शांत आणि पवित्र नदी होती. तिचं नाव होतं श्रावणी. नदी ती हिमालयाच्या पायथ्याशी उगम पावलेली होती. तिचं पाणी नेहमीच शीतल, निर्मळ आणि भक्तिमय वातावरण निर्माण करत. असे एकदा देवदानवाचा संघर्ष इतका वाढला की संपूर्ण पृथ्वीचा समतोल बिघडू लागला. त्यावेळी देवांनी भगवान शंकरांना विनंती केली की ते शांतता प्रस्थापित करावी. भगवान शंकर ध्यानस्थ होते. त्यांच्या ध्यानात कोणतीही अडचण येऊ नये म्हणून श्रावणी नदीने ठरवलं की ती आपल्या निर्मळ पाण्याने शिवलिंगावर दररोज अभिषेक करेल. तिने श्रावण महिन्यात प्रत्येक दिवशी भगवान शंकराच्या लिंगावर स्वच्छ थंड पाणी अर्पण केलं. या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शंकराने तिला वर दिला. हे नदीदेवी, तू तिथे जाशील तिथे माझं वास्तव्य राहील. जो कोणी तुझ्या पाण्याने श्रावण महिन्यात स्नान करेल त्याचे सर्व पाप नष्ट होतील.
या कथेतून सांगण्याचा उद्देश असा की श्रावण महिन्यात भक्तिपूर्वक शिवपूजा केल्यास अत्यंत पुण्यप्राप्ती होते. आपली श्रद्धा आणि प्रेम असलं की नदीसुद्धा bhakti Marg दाखवू शकते. नैसर्गिक शक्तीसोबत जुळून शुद्ध मनाने केलेली प्रार्थना ईश्वराला पोहोचते. या महिन्यात आजही काही ठिकाणी नदीपूजन किंवा नदी स्नान केलं जातं. विशेषतः गंगा, गोदावरी, कृष्णा, नर्मदा यासारख्या नद्यांमध्ये श्रावण महिन्यात स्नान केल्याने मोक्षप्राप्तीचे फल मिळते असं शास्त्र सांगतं. श्रावण महिना म्हणजे केवळ उपवासाचा नव्हे, तर प्रकृती, भक्ती आणि अध्यात्म याचा संगम आहे. चला तर मग उद्यापासून श्रावण महिना चालू होणार आहे. ज्यांना जसा जमेल तसा भगवान शंकराची पूजा अर्चना मंत्रोपचार करा. उद्यापासून श्रावण महिना विशेष शिवलीलामृत अध्याय एक पासून चालू होणार आहे. त्याचा तुम्ही विशेषतः लाभ घ्यावा. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया अशा अनेक व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.